नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज हरभऱ्याची डाळ भाजून वाटून झणझणीत अशी आमटी बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. डाळीची आमटी करण्यासाठी हरभऱ्याची डाळ, लसूण, खोबरं, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, तिखट, मीठ, तेल, शेंगदाण्याचा कूट एवढं साहित्य घेतलंय. आपल्याला भाजून मसाला बनवायचा बघा, त्याच्यासाठी आता खोबरं कापून घेते आधी. आता कांदा कापून घेते. कांदा एक घेतलाय बघा, लय मोठा नाही लय बारका नाही, मध्यम कांदा घेतलाय. आपल्याला कांदा घालायचं बी कसं आहे, म्हणजे आपल्याला भाजी करण्यावर आहे. जास्त भाजी करायची असली तर जरा मोठा घ्यायचा कांदा, नाही तर बारकं बारकं दोन घ्यायचं. आपल्या आपल्या भाजी करण्याच्या ह्याने घ्यायचं अंदाजाने. आता कोथिंबीर कापून घेते. आता लसूण सोलून घेते. आता लसूण चांगला 6-7 पाकळ्या घेते बघा, म्हणजे आमटी जरा खमंग होईल.
आता वाटण भाजून घ्यायसाठी तवा चुलीवर ठेवून घेते. आता तव्यात तेल टाकून घेते. तेलात डाळ टाकून घेते. तेल टाकून डाळ भाजली म्हणजे खमंग भाजते डाळ. बघा ह्या डाळीच्या आमटीची चव बघा कशी भारी लागते. तुम्ही कधीतरी ह्या का अशी डाळ भाजून आमटी करीत जावा. घरात काय भाजीला नसलं की डाळ तर आपल्या घरात असते. थोडीशी डाळ घ्यायची, कांदा घ्यायचा, लसूण घ्यायचा, खोबरं घ्यायचं थोडंसं आणि वाटून मस्त भाजी करायची. बघा किती आमटी छान लागते ह्याची. आपल्याला मस्त लाल डाळ भाजून घ्यायची बघा, म्हणजे खमंग लागते भाजी. हो का, मस्त लाल कलर आला डाळीला. आता काढून घेते. आता तव्यात लगेच खोबरं टाकून घेते. खोबरं पण आपल्याला लाल भाजायचे. चांगला असं हलवून भाजून घ्यायचं, म्हणजे चौकोन तुकडं भाजायचं खोबऱ्याचं. खोबरं पण लाल भाजले, आता काढून घेते. आता ह्या तव्यात कांदा टाकून घेते लगेच. कांदा लसूण दोन्ही संगच टाकते आता. कांदा पण चांगला आपला भाजून घ्यायचा लालच.
आता कांदा चांगला भाजलाय, काढून घेते. आता आधी खोबरं घेते पाट्यावर. आता आधी आपल्याला मसाल्याचं वाटण करायचे आणि मग डाळ घ्यायची. आता खोबरं थोडं ठेचून घेते. आता घेते वाटून खोबरं, ठेचून घेतले आता. जरा ठेचून घेतलं म्हणजे वाटायला सोपं जाते. जरा खोबरं घसरत नाहीत वरवाट्या खालनं. बघा किती खमंग वास येतोय भाजलेल्या खोबऱ्याचा. आणि भाजी तर बघा ना आता किती खमंग लागते ही आमटी. आता खोबरं चांगलं बारीक केलं जाईल. आता हे कांदा, लसूण, कोथिंबीर घेते वाटायला त्याच्यात. असं एकदा दोनदा मागं मोरं करून वाटून घ्यायचं बघा, म्हणजे बारीक वाटण होतं सगळं मिक्स. आता वाटण चांगलं झालंय, काढून घेते.
आता डाळ घेते वाटायला. आता डाळीला थोडा घसरा देऊन पाणी टाकून वाटायची डाळ. आता थोडा घसरा देऊन घेतला डाळीला, आता थोडं पाणी टाकून वाटते. तेव्हा डाळ किती मस्त बारीक वाटून घेतली बघा. अशी बारीक वाटून घ्यायची डाळ, मग आमटीला चव येते बघा चांगली. डाळ वाटून झाली, आता काढून घेते. बघा किती मस्त वाटली बघा बारीक. आता पाटा धुवून घेते. फोडणीसाठी चुलीवर कढई ठेवून घेते. आता कढईत तेल टाकून घेते. आता तेलात कढीपत्ता टाकून घेते. आता हे वाटण केलेलं टाकून घेते लगेच त्याला. आपल्याला चांगला हलवून घ्यायचं आता हे तेलात.
आता थोडी हळद टाकून घेते फोडणीत लगेच. आता तिखट 1 चमचा टाकते, चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि कूट टाकून घेते. आता कूट जरा थोडा टाकते, डाळ वाटल्या त्याच्यामुळे घट्ट भाजी होईल. आता पाणी टाकून घेते थोडं मिक्स व्हायसाठी. आता हे तिखट, मीठ, हळद सगळं मिक्स करून घेतलं फोडणीत. आता वाटलेली डाळ, आता ह्या का सगळं आता मिक्स करून घेतले. आता चटचट करायला लागलं बघा. आता ते आता जरा चटचटून द्यायचं आणि पाणी घालून घ्यायचं त्याच्यात.
आता चांगलं चटचटलंय, पाणी घालून घेते आता ह्याच्यात.
एक तांब्या पाणी ओतलं बघा. हे अशी आमटी झाली. आता भाजीला उकळी यायला लागली. आता जरा थोडी उकळून द्यायची आणि मग हरावर ठेवायची बघा. जाळ ओढून घ्यायचा बाहेर, बारीक हरावर ठेवून कडती म्हणजे मग लय मोठ्या जाळावर भाजी चांगली कडत नाही. हे आता भाजीला उकळी आली. आता थोडासा जाळ खाली घेते जरा, म्हणजे बारीक जाळावर कडते भाजी. आता जाळ वाढला बघा जरा बाहेर, जरा बारीक बारीक उकळी येते जरा. लय दणदण उकळल्यावर बी भाजीला चव राहत नाही.
आता 5-10 मिनटं चांगली भाजी कडून द्यायची बघा आपल्याला, मग मस्त भाजी तरी येते भाजीला. ही झाली आपली हरभऱ्याची डाळ वाटून भाजून तयार केलेली आमटी. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.